मित्र हो, महाराष्ट्राला पिढ्यानपिढ्या भेडसावणारा प्रश्न म्हणजे दिल्लीसमोर महाराष्ट्रातील बहुसंख्य राजकारण्यांचे असे का होते की दिल्ली तेचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही भाषा फक्त पोवाडे आणि सण समारंभापुरतीच का? प्रत्यक्षात मात्र सर्वच प्रादेशिक पक्ष, पर्वत सर्वच महाराष्ट्रातील नेते दिल्ली ईश्वरांसमोर दिल्लीच्या तालावर नाचतात, दिल्लीला जाऊन मुजरा करून येतात. हे काय आहे? म्हणजे मराठी राजकारणाच्या या कणाहीन वृत्तीमुळे या राज्यात स्वतःचा प्रादेशिक पक्ष कधीच मिळाला नाही. तामिळनाडूतून आधी पेरियार, नंतर अण्णादुराई यांनी द्रविड पक्षाची गादी एम जी रामचंद्रन, जयललिता, करुणानिधी, स्टॅलिन यांनी चालवली. शेजारच्या आंध्रा, तेलुगू अस्ति अस्मिता जागवणारे एन टी रामाराव तर अलीकडे इतकेच काय म्हणजे वडिलांच्या निधनानंतर तरुण जगनमोहन रेड्डी जे यांनी सुद्धा आपल्या प्रादेशिक पक्षाची अस्मिता जपलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची ही सगळी भूमिका आपण जर समजून घेतली तर हे पक्षातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांची भूमिका अआकलनीय वाटते आहे. आणि नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि यामध्ये राज ठाकरेंनी काल गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचा जो गौप्यस्फोट ते करणार होते ते त्यांनी केला आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांच्या या घोषणेमुळे डोंबिवलीतील मनसेच्या सात शिलेदारांनी पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केलेला आहे. कारण राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि मनसेला गळती लागलेली आहे. सात शिलेदारांनी पक्षाला जय महाराष्ट्र केलेला आहे. कारण राज ठाकरे मागच्या वर्षी ज्या भूमिकेत होते, एकोणीसला ते ज्या पद्धतीने मोदी आणि शहाचा विरोध करत होते आणि यांचे जे मुद्दे राहिलेले आहेत, महाराष्ट्राचा प्रादेशिक पक्ष म्हणून दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आणि अलीकडे आपण पाहतो आहोत की महाराष्ट्रातला प्रत्येक प्रादेशिक पक्ष जाऊन दिल्लीमध्ये मुजरा करतो आहे. आणि मग हे काही दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे फक्त गीतापुरतंच मर्यादित राहणार आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्यांसमोर निर्माण होतो. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरेंनी ज्या भूमिका घेतलेल्या आहेत मागच्या काळामध्ये, मग ते मस्जिदीवरचे लाऊडस्पीकर उतरवणं असतील किंवा लाहोर येथं टेप असेल, मोदी शहांचे सगळे प्रकरण त्यांनी ज्या पद्धतीने मांडली, हे सगळं पाहत असताना महाराष्ट्राची एक अस्मिता, कणखर महाराष्ट्राचा बाणा, मराठी बाणा त्यांच्यामध्ये दिसत होता. आणि आपण पाहतो की ते मागं पंधरा दिवस दिल्लीला जाऊन आले, अमित शहाशी बोलणं झालं आणि ते गुलदस्त्यामध्ये त्यांनी काही सांगितलं नव्हतं आणि त्यांनी काही सांगितलं नव्हतं. मीडियामध्ये काय झालं, मीडिया शक्यता वर्तवत होती की राज ठाकरे मोदींसोबत जाणार, पण त्यांची डील काय झाली ह्या गोष्टी हे होत नव्हत्या. आता त्यांनी घोषणा केली की बिनशर्त मी पाठिंबा देणार आहे आणि या सगळ्या धरसोड वृत्तीमुळं पक्षांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि तो निर्माण झालेला आहे. राज ठाकरे मनसेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद असं काहीही नको, फक्त नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत, त्यांच्यासारखं कणखर नेतृत्व देशाला पुन्हा मिळावं म्हणून मी पाठिंबा जाहीर करतो असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी त्यांचे आभार मानले आहेत, तर महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी राज ठाकरेवर टीका देखील केलेली आहे आणि ते स्वाभाविक आहे, पण म्हणजे अशा पद्धतीने ती होणार आहे. पण राज ठाकरे यांच्याच पक्षातून जेव्हा त्यांच्या पक्षाला धक्के बसू लागतात तेव्हा मग आपल्याला विचार करावा लागतो की राज ठाकरे कसे फसले आणि कशा पद्धतीने त्यांनी ही भूमिका कार्यकर्त्यांना संभ्रमामध्ये टाकते. राज ठाकरेंची ही जी भूमिका आहे ती अनाकलनीय आहे. मनसेचे नेते कीर्तिकुमार शिंदे हे असं म्हणत आहेत की ही भूमिका आम्हाला समजलेली नाही, ही अनाकलनीय भूमिका आहे आणि म्हणून त्यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केलेला आहे. एक मोठी फेसबुक पोस्ट करत कीर्तिकुमार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. राज ठाकरेंनी दिल्लीमध्ये काय बोलणे झालं हेही अस्पष्टपणे सांगितलं की मी माझ्या पक्षाचं चिन्ह सोडायला सोडणार नाही, मी कोणाच्याही पक्षचिन्हावर लढणार नाही, मी शिवसेनेचा अध्यक्ष होणार नाही, ते व्हायचं असलं तर मी तेव्हाच झालो असतो. म्हणजे त्यांना शिवसेनेचा अध्यक्ष एकनाथ शिंदे शिवसेनेचा अध्यक्ष व्हा अशी डील झालेली होती, पण त्यांनी ते नाकारलेलं आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस म्हणत होते की आपण मिळून काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मग मी डायरेक्ट दिल्लीला गेलो आणि अमित शहाला बोललो असं ते बोलले. पण त्यांनी मागच्या एकोणीस मध्ये जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या परस्पर विरोधी ही भूमिका होती. ते असं म्हणाले होते मागच्या एकोणीसच्या भाषणांमध्ये, ती भाषणं आताही सगळ्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत की फेकू पंतप्रधान म्हणून जर आपण गुगलवर सर्च केला तर नरेंद्र मोदींचं नाव येते आणि आपल्याला हे चालतंय का की आपला पंतप्रधान फेकू आहे, जगातला सर्वात फेकू कोण तर नरेंद्र मोदी, असं चालतंय का? अशा पद्धतीचे ते टोकाचे प्रश्न विचारत आहेत. आणि अशी निर्भीड भूमिका असणारा बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये वाढलेला आणि एक कडवा हिंदुत्ववादी असलेला, पण तो जर अशा पद्धतीने करत असेल तर कार्यकर्त्यांकडं मार्ग नसतो आणि म्हणून कीर्तिकुमार कीर्तिकुमार शिंदे पाठोपाठ डोंबिवलीतील मनसेला धक्का बसलेला आहे. डोंबिवलीमधील मनसेच्या सात शिलेदारांनी पक्षाला रामराम ठोकलेला आहे. आणि यातून काय लक्षात येते तर राज ठाकरेची भूमिका ही म्हणजे प्रादेशिक पक्ष म्हणून जे काही महाराष्ट्रामध्ये पक्ष होते, आता एक मनसेच शिल्लक राहिला होता, तोही गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिता, मराठी बाणा म्हणणारा आता कुठला पक्ष राहिलेला आहे? महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये गुजरातचा वाटा काय राहिलेला आहे, गुजरात महाराष्ट्र कसा संघर्ष होऊन मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झालेला आहे. यशवंतरावांनी मुंबईसह महाराष्ट्राचा क्लश साठला एक मे एकोणीसशे साठला कशा पद्धतीने आणला, गुजरात यांना मुंबई कशी हवी होती आणि आता मागच्या पाच वर्षामध्ये मुंबईमधले मोठे उद्योग कशा पद्धतीने गुजरातमध्ये नेले जात आहेत आणि ही जोडी त्यामध्ये कशी अग्रेसर आहे, अशी स्पष्ट भूमिका तुम्ही मागच्या पाच वर्षापूर्वी, आता पाच वर्षात असा काय बदल झाला की तुम्ही आता कणखर नेतृत्व मोदींना म्हणत आहात? म्हणजे हे जे काही नेरेटिव्ह आहे राज ठाकरेचं ते त्यांच्याच कार्यकर्त्यांना पटत नाही आणि म्हणून त्यांनी या पक्षाला रामराम ठोकलेला आहे. कारण नरेंद्र मोदींच्या महायुतीला पाठिंबा यांनी जाहीर केला, तसं डोंबिवलीतील पदाधिकारी मिहीर दौते यांच्यासह इतर सात जणांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. राज ठाकरे यांची बदलती भूमिका पाहून कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम वाढल्याने मी राजीनामा देत आहे असं मिहीर दौते यांनी म्हटलेलं आहे. मनसेच्या समाज माध्यमावरील एका समूहामध्ये दौते यांनी त्यांचा राजीनामा शेअर केलेला आहे. आणि यातून आपल्या काय लक्षात येते, एकीकडं पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आता एकही पक्ष राहिलेला नाही की जो भाजपमध्ये गेलेला नाही. राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शविल्यानंतर एकीकडे मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला, तर दुसरीकडे काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळते आहे. डोंबिवलीतील मनसेचे विद्यार्थी सेनेचे शहर संघटक मिहीर दौते यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. दौते यांनी सांगितलं की मनसेच्या सोशल मीडिया पेजवर मी राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलेलं आहे. राज ठाकरे यांच्या बदलत्या भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, त्यामुळे मी माझ्या पदाचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. कीर्तिकुमार शिंदे यांनी सुद्धा मनसेला जय महाराष्ट्र केलेला आहे. कीर्तिकुमार शिंदे यांच्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की अलविदा मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाजप शिवसेना राष्ट्रवादीच्या म्हणजे अजितदादा राष्ट्रवादीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे. आम्हाला राज्यसभा नको, विधान परिषद नको, बाकीच्या वाटाघाटी नको, हा पाठिंबा फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीसाठी. हे जे काही अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळा मेळाव्यामधले शब्द आहेत, ही भूमिका त्यांच्या राजकीय भूमिकातील हा जो काही बदल आहे तो अन अआकलनीय आहे असं शिंदेंनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून हे राज ठाकरेंच्या पक्षालाच धक्का आहे असं नाही, तर कीर्तिकुमार शिंदे गेले, तसंच मनसेची ही जी सगळी धडसोड भूमिका आहे त्यामुळं पक्ष संघटित होऊ शकला नाही. मराठी बाणा दाखवणारा पक्ष म्हणून त्याच्याकडे आपण पाहत होतो, विरोधी पक्षाची तोफ त्यांच्याकडे एक करिश्मा आहे, एक वक्तृत्वाची शैली आहे बाळासाहेब ठाकरेंची, आणि असा पक्ष जर दिल्लीला जाऊन मुजरा करू लागला तर महाराष्ट्राचं काय होईल हा प्रश्न आहे. आणि म्हणून मराठी माणूस हा शिवसेना बाळासाहेब ठाकरे एकनाथ शिंदेनी पळवली, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांनी पळवला आणि या सगळ्या याच्यामध्ये भाजपची भूमिका ही जनतेला पटलेली नाही असं दिसते आहे. आणि मग अशा सगळ्या काळामध्ये मनसेची ही भूमिका सुद्धा फसलेली आहे असं दिसते आहे. आणि म्हणून कार्यकर्ते संभ्रमित होतात तेव्हा.